Hi guys, welcome back to my new blog. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आम्हीही एकदम मजेत आहोत. तर आज माझ्याकडे आलं होतं एक पार्सल. आलं होतं म्हणजे <clears throat> काही दिवसांपूर्वी ते आम्ही ऑर्डर केलं होतं, तर ते आज मला भेटलं. ॲक्च्युली ब्लॉग सुरू करायला फार उशीर झाला आहे, ॲक्च्युली दुपार झाली आहे. तर म्हटलं चला हे काय मागवलं तेही मी तुम्हाला दाखवते आणि याची क्वालिटी कशी आहे ते पण तुम्हाला दाखवते. आता ह्या पार्सलवरून एकंदरीत तुम्हाला अंदाज आला असेल की मी काय मागवलं आहे, तर मला नक्की कमेंट करून सांगा याच्यामध्ये काय असेल. मी पुढे तुम्हाला दाखवणारच आहे. आणि बघा, इथे मी पार्सल रिसीव केलं आणि इथे ओपन करायला घेतलं. तर हे बघा काय आहे माहिती आहे? तर ही आहे माझ्या बाबूसाठी, म्हणजेच सॅम्युअलसाठी मी एक बॅग ऑर्डर केली होती. तर बघा किती छान आहे ही बॅग. ॲक्च्युली इतकी छान आहे ना, खूप छान आहे. क्वालिटी याची खूप भारी आहे. बघा, दोन याला झिपर दिलेले आहेत, समोर टिफिन ठेवण्यासाठी आणि मागे तुमचे बुक्ससाठी. आणि त्याच्यामध्ये स्पेस पण खूप छान आहे, म्हणजे दोन तीन दोन तीनपेक्षा जास्त बुक्स बसतील. आणि मागचे बेल्ट बघा, तेही फार सुंदर आहेत. एकंदरीत या बॅगची जी क्वालिटी आहे ती खूपच भारी आहे. कशी वाटली बॅग नक्की कमेंट करून सांगा. आणि या ठिकाणी मी आज आमच्याकडे ना दुधा ते चीकवाला चीक असतो ना दुधाचं, तर तो आला होता, त्याच्याकडून मी घेतलं होतं अर्धा लिटर चीक. तर बघा आता मी इथे चीक बनवायला घेते. ॲक प्रॉब्लेम काय झाला ना की मी याच्यामध्ये ऑलरेडी गूळ टाकून ठेवला आणि नंतर मग व्हिडिओ चालू केला. तर हे बघा, इथे गूळ ऑलमोस्ट मेल्ट झाला आहे. मी हे यापूर्वी कधी बनवलं नव्हतं, हे पहिल्यांदाच मी करून बघते. तर काही चुकत असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा की याच्यामध्ये अजून काय काय टाकलं पाहिजे. तर इथे मी जायफळ थोडंसं खिसून टाकलं आणि इकडे गॅसवर ठेवलं पाणी गरम करण्यासाठी. आणि इथे बघा, जायफळ टाकल्यानंतर मी ते छान मिसळून घेतलं आणि म्हटलं चला जोपर्यंत पाणी उकळतं आहे तोपर्यंत याला छान गाळून घ्यावं. म्हणजे दुधामध्ये सॉरी जो गूळ असतो त्या गुळामध्ये जे बारीक बारीक रेषा वगैरे असतात तर त्या त्याच्यामध्ये जाणार नाहीत, म्हणून मी ते दूध छान गाळून घेतलं. आणि हे बघा आपल्या टीनमध्ये टाकलं, ज्याच्यामध्ये मला ते खरवस बनवायचं आहे त्यामध्ये मी हे टाकलं आणि वरून थोडंसं टेस्ट आणि गार्निशिंग म्हणून विलायची टाकली. थोडीशी विलायची कुटली, जास्त मी पावडर नाही बनवली त्याची, हलकी फक्त रफली ते च म्हणजे वाटून घेतली आणि त्याच्यामध्ये टाकली. आणि हे बघा, तोपर्यंत माझं कढईतलं पाणी पण छान उकळलं होतं. पाणी उकळल्यानंतर हे मी टीन जो आहे तो हे केकचा टीन आहे, त्याच्यामध्ये मी ते दूध टाकले त्यामध्ये आणि हे ठेवलं आता आपण कढईमध्ये. आता याला आपण मस्तपैकी तीस ते पस्तीस मिनटं मी याला ठेवणार आहे, उकळून घेणार आहे. आणि त्यानंतर बघा मी कसं हे बघा आपण याला चेक करू.
माझी मॅगी दाखव.
बघा प्लेन आलाय म्हणजे निघालाय. आणि आपण साईडनी पण बघूया. हे बघा कडा सोडतंय म्हणजे हे झालंय आपलं. ओके, आता करूया आपण गॅस बंद. आणि इकडे श्रावची मॅगी जी ती स्वतः बनवते,
मला हेच बनवता येतं, कारण की
कारण तिला एवढंच बनवता येतं, दुसरं तिला काही बनवता येत नाही.
बनवते मी, पण कंटाळा येतो मला. मी तुला तुला तुझं टॅलेंट शोकेस करायला तुला चान्स देते.
मी आयुष्यात कधी जेवणच नाही बनवलं श्राव.
नाही.
नाही, मी आत्ता जेवण बनवायला लागली ह्या दोन तीन महिन्यापासून.
ए चल,
हां, या अगोदर तूच तर बनवत होतीस.
काय पण होते, सार्कॅझम मेरे सामने मत यूज करो.
इसको सार्कॅझम नहीं बोलते हैं, समझ में आया ना?
सार्कॅझम मी बोलते. नाही,
तर रोज जेवण बनवायचं, कळलं?
मी नाही, मी बनवणार ज्या मला सुट्टी बिट्टी लागणार बारावी नंतर.
गाईज, हे बरोबर आहे का मला तुम्ही जरा सांगा.
बरोबर आहे.
ही बारावीला आहे याचा अर्थ हा नाही की हिने काहीच कामं नाही केली पाहिजे.
माझ्या बाबांनी मला सांगितलंय तू काहीच काम नाही करायचं.
हां, त्यांनी ते का सांगितलं का तू अभ्यास कर, आठ आठ नऊ नऊ तास अभ्यास कर, कारण ते तेवढा
हं, करते मी. असं ते बोलले नव्हते, ते फक्त बोललेले बाई काही काम नाही करायचं, मग मी नाही करत.
हां कारण ते त्यांचे इंटेन्शन हे होते की माझ्या नातीने खूप अभ्यास केला पाहिजे, आठ आठ नऊ नऊ घंटे अभ्यास केला पाहिजे, मग तिला कामं नाही.
मग त्याने तसं बोलला पाहिजे होतं ना मला.
आता ठीक आहे, आता मी गाईज मी तुम्हाला ऐकवेल फोनवर आणि त्यांना विचारेल की तुम्ही तिला काम फक्त काम नका क नको करू बोलले की तू अभ्यास नको करून कामही नको करू असं बोलले.
नाही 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 नाही, अभ्यास मी करते, पण बाबा बोलले काम नाही करायचं, मग फक्त झाडू मारते आणि जेवणाची भांडी उचलून ठेवते बस. आणि मी तेच करणार.
This is not done,
This is done. आता मी मॅगी खाणार आणि अभ्यासाला बसणार आणि झोपून जाणार.
shut up. ओके चलो गाईज, आता आम्ही भेटतो तुम्हाला. हे सगळं झाल्यावर मी तुम्हाला दाखवते आमचं खरवस कसं झालं आहे. मी गॅस आता गॅ गॅसची जी फ्लेम आहे ती बंद केलेली आहे आणि माझं खरवस बघा मस्त झालं आहे. आता हे थंड झालं की मी तुम्हाला कापून दाखवते ते कसं झालं.
हो शिट.
ओके, चला भेटूया थोड्या वेळाने.
ओके, पुढच्या व्लॉगमध्ये.
गाईज बघा किती वाजलेत माहिती आहे? मी तुम्हाला टाईम दाखवते.
आपली गाडी पुढे आहे.
साडेसात वाजलेत, अजून दीड तासाने आम्ही जेवायला बसणार. ठीक आहे. आणि ही आत्ता मॅगी करून खाते. काय बोलायचं?
काय नाही, व्हेरी गुड बोलायचं. Side please.
चला मी आता जेवणाची तयारी करते आणि भेटते नंतर. सो गाईज, आता जे आपण खरवस बनवायला ठेवलं होतं ते दाखवते मी. हे बघा मस्त छान असं सेट झाले, दाखवते तुम्हाला मी. हे बघा मस्त सेट झाले. आता याला मी कापून दाखवते हे कसं छान सेट झाले.
अशा याला मस्त मी छान काप करते आणि तुम्हाला दाखवते. ची वडी बघा कशा मस्त छान वड्या पडल्या त्याच्या. आता आपण याचा जरा टेस्ट करूया. आणि याचा जो खालचा भाग जो आहे ना, इतका छान स्पॉन्जी जाळीदार झाला होता ना, खूपच ऑसम लागत होता. खूप ऑसम झाले, खूप म्हणजे खूप खूप भारी झाले. ॲक्च्युली हे मला खरंच बनवता येत नाही, मी पहिल्यांदा बनवलं आहे. तर नक्की सांगा ते कसं झालं आहे. जर काही यात अजून ॲड करायचं असेल किंवा वेगळी पद्धत असेल तर तीही मला सांगा की हे अजून कुठल्या पद्धतीने बनवलं जातं. खरवस माझा टेस्ट करून झाला आहे. आता नितीन येतील, आम्ही जेवण वगैरे करू आणि जेवणामध्ये मस्त बेसन भाकरी आहे. आम्ही जेवतो आणि भेटतो तुम्हाला थोड्या वेळाने. बेसन भाकरीवर मस्त ताव मारून तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही कुठे निघालो आहे लाँग ड्राईव्हला, तर नाही. व्हिडिओ पुढे तुम्ही बघत राहा, आम्ही कुठे चाललो आहे, कशासाठी चाललो आहे. खूप छान सरप्राईज आहे.
हा.
सो गाईज, आता आम्ही कुठे आलो माहिती आहे? रात्रीचे वाजले बारा आणि आम्ही आलोय बड्डे बॉयच्या घरी. Happy birthday Haresh. अहो तुम्ही पण विश करा.
करतो ना, थांब ना. केक तर घे.
आजारी झालाय बाबा,
हॅपी बर्थडे, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
उदंड आयुष्य लाभो. येणारे खूप सारे बड्डे आम्ही सेलिब्रेट करू, खूप खूप खूप. चला केक कट करूया.
बाथरूम मोबाईल ठेव.
हम्म, चलो जा दुर्वा,
नको नको कापू.
अगं जा.
नाही कापू.
ओरिओच आहे ना?
One two three start. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Haresh, happy birthday to you. O dry भरवा, ड्राय. हा वा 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 वा,
पूर्ण भरवा.
शाबाश.
तू बोलो.
थोडं वर केलं तर आपण पण दिसू त्याच्यामध्ये. कॅम.
डुअल कॅमेरा ना, फ्रंट बॅक.
चला पकडा.
रे रेकॉर्डिंग चालू आहे.
हा
भरवा केक एकमेकांना. थांबा, त्याच्यात फोटोचं ऑप्शन नाही आहेत ड्युअल कॅमेरामध्ये.
नाही, मध्ये नाही,
तिला नेहमी त्रास देतो, ती माझ्यासाठी केक घेऊन आली गोड गोड.
नाही आवडत मला.
भात.
मला नाही आणत केक.
मी हे आणलं, हे बिस्किट खायला वरचे
रेडी.
भात.
बड्डेच्या दिवशी पण हा बाबा सोडत नाही मला. काय बोलायचं ना. अगं बरं, रेकॉर्डिंग आहे ना.
बाबा,
हा म्हणजे जरासं असा नावाला फक्त.
असा असा फोटो मध्ये ना.
हा नाही, <laughs> व्हिडिओ चालू आहे.
हा फोटो
जा बायको
बायको.
जा, ये एकच आहे तू, ये ना.
जा. हा ना,
एकच आहे का? दहा थोडी आहे.
एक
सगळ्यांना एकच असतात.
नको ना बाबा.
दहा कुणाला आहेत? वा, लाखात एक जोडा. ती बघ मागे डान्स करते.
गोड अजिबात नाही.
नको नको, जास्त केक नको देऊ त्याला.
टोटल बंद करा.
गोड म्हणजे अजिबात not allowed आहे मला आता.
नको, बिलकुलच नको.
नीतूनी छान असा गोड पदार्थ नीतूनी आणलेला आहे.
आणि मी तो पहिल्यांदा बनवलेला आहे
त्याला पहिल्यांदा बनवलेला आहे आणि तो एक्सपेरिमेंट डायरेक्ट माझ्यावरच करते.
<laughs> बड्डेच्या दिवशी.
माझ्याच वाढदिवसानिमित्त खाऊन बघतोय मी.
आणि कसा झालाय तो सांगायचा मला.
छान झाला, खूप छान.
पहिलं ते असं त्याचं हे घ्यायची, चव घ्यायची.
आस्वाद. खरंच चांगलं झालं, खूप छान.
उद्या घालून
सगळ्यांनी खाऊ, खूप छान.
स्मिता का
आणि हा गुळाचा आहे, म्हणजे मला त्रास होणार नाही
बोला.
खरवस
नाही,
याचा तिने खास त्याची काळजी
खरवस आहे.
काळजी घेतलेली आहे मी.
घेतलेली. धन्यवाद नीतू, thank you,
चला चला, केक कटिंग वगैरे झालं, गप्पा गोष्टी केल्या आणि आम्ही लगेच निघालो.
मी
शिंकायला लागेल.
Bye bye.
Bye.
thank you very much.
Bye, चला आराम करा.
मला खूप शिंक येते.
खोक स खोक.
नाही.
बाय बाय, गुड नाईट करून आम्ही निघालो आमच्या घरी जाण्यासाठी. तर बस आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.